आज आमोदपुरामध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रकरणाबद्दल आक्रोश मोर्चा व जोडे मारू आंदोलन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी कार्यालयात हजर नसल्याने आंदोलनकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या खुर्चीलाच हार घातला. आंदोलनकर्त्याचा राग अनावर झाल्याने आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावरच ठिय्या मांडला. उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे आज दहावीचा पेपर असल्याने मी कार्यालयामध्ये हजर नव्हते असेही त्यांनी सांगितले. शेवटी आंदोलनकर्त्याकडून उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे यांनी निवेदन स्वीकारले. त्या निवेदनात असे म्हटले आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या प्रकरण फास्टॅग कोर्टात चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी या व इतर काही मागण्यांसाठी आज आमोदपुरामध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीने आक्रोश मोर्चा व जोडे मारू आंदोलन करण्यात आले. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे यांच्यासह आरोपी करण्यात यावेत. या संपूर्ण प्रकरणात पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद असून दोषी असणाऱ्या पोलिसांची चौकशी करून बडतर्फ करावे. परभणी येथील पोलीस अत्याचाराचे बळी ठरलेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा द्यावी. परळ येथील मयत महादेव मुंडे व इतर अनेक प्रकरणे तपासाअभावी प्रलंबित आहेत. या सर्व प्रकरणाचा फेरतपासणी करून गुन्हेगारांना शिक्षा द्यावी. शिवदोरी प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांना महाराष्ट्रातून हद्दपार करावे. या सर्व मागण्यांसाठी सर्व समाज बांधवांच्या वतीने हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
गुन्हेगारास जात नसते आपल्याला काय म्हणायचं, काय सांगाल आपण या ठिकाणी?
गुन्हेगाराला जात नसते.
या ठिकाणी असंतोष एवढा निर्माण झालेला असताना आपण तुम्ही आंदोलकांना सहानुभूती देण्याऐवजी तुम्ही खाली या म्हणताय, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे आंदोलकाबद्दल काय वाटतं?
खाली या म्हणजे कुठल्या भाषेत खाली व्हा सगळेजण.
खाली या नाही, खाली व्हा म्हणल्या. हे शांत बसा, फक्त ऐका.
म्हणजे मला तुमच्याशी बोलता येईल एवढंच बोलले मी, बरोबर आहे?
हा
तुमच्यामध्ये उभं राहून मी बोलू शकते का?
हो, बरोबर. आता जे काय आंदोलक आंदोलक
बोलता येईल का?
बरं, हा दुसरा मुद्दा विचारा तुम्ही.
आंदोलक तीव्र झाले तुमचे, तुम्ही
थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा, त्यांना
दुसरा प्रश्न तुमचा आहे की तुम्ही एवढा वेळ हजर का नव्हते? आज दहावीचा गणिताचा पेपर आहे, राजकीय कारणचा विषय नाहीये.
पेपर आहे, त्यांना शासकीय कारण आहे, विषय संपला. याच्या पलीकडे माणूस की त्यांच्याकडे नाही, नियमावर बोट ठेवून आहे.
एसडीएम, तहसीलदार, नायब तहसीलदार या सगळ्यांच्या
तुमच्यामध्ये येऊन त्यांना बोलता येत नाही. वाळूच्या गाड्या
त्यांचं काय म्हणणं आहे ऐकू द्या. हे थांबा रे, थांबा.
तुमच्याच दहावीचे मुलं आहेत, तुमच्याच मुलांच्या परीक्षा चालू आहेत.
हो सगळं आमच्या मुलं आहेत, तुमच्या मुलं कुठे आहेत? तुमच्या मुलांसाठी काहीच नाही.
म्हणून आज एसडीओ, तहसीलदार, नायब तहसीलदार सगळे जिल्ह्यातले सगळे भरारी पथकात फिरतायत.
आम्ही बोलणार नाही हो, तुम्हीच बोला, आम्ही बोलणार नाही. मॅडम, तुम्हाला काल निवेदन दिलं होतं नाही, तुम्हाला कल्पना होती का नव्हती? काय काय आहे?
हा? जसं आज माझा एक प्रश्न, जसं आज तुमचा एक अधिकारी इथं पाठवला तसं तुमचा अधिकारी पण तिथं पाठवला गेला. परीक्षेच्या तुम्ही काय तिथं स्क्वॉड म्हणून चालते,
आदेश जिथे आदेश आहे तिथे आम्हाला दुसऱ्याला पाठवा.
तुम्ही एक तासात परत आले असते. आमचा निवेदन द्यायला आंदोलन आज आहे हे तुम्हाला माहिती असताना तरी तुम्ही तिथं जाऊन हजेरी लावून तुमचं काय ते शासकीय पद्धतीने परत आले असते.
तुम्ही मला वेळ दिलता का निवेदन इतके वाजता देणार आहे?
असं कसं मॅडम, वेळ कसा
आज देणार आहे. आज
आज येणार आहेत, मग आज काय संध्याकाळी येतात का निवेदनाला?
कितीला आलात
हे तुम्ही सुसज्जित आहेत मॅडम, पदाधिकारी आहेत.
तुम्ही? कितीला आलात निवेदन द्यायला? अकरा ते एक पेपर होता.
जाऊ द्या, ते जयराम पाटलांना म्हणल्यासारखं यांची खरंच पॉझिटिव्ह भूमिका आपल्यासाठी नाही. तुम्ही टायमावर ठेवायची गरज नाही साहेब. थांबा मुसलमान साहेब, माहिती असून तुम्ही हे करता म्हणजे हे बरोबर आहे तुमचं म्हणणं.
विषय रोज रोज वेगळे कारण दररोज चालू आहे. पंच्याऐंशी दिवस झाले, पंच्याऐंशीवा दिवस आहे हा.
काय करणार चला टायमिंगवर जाता का? निवेदन संध्याकाळी द्यायला येतात का?
दररोज वेगळे कारण आहेत मॅडम.
चला आता निवेदन घेऊया.
कानच काय ऐकायला जायला पाहिजे आम्हाला भावनांचं.
बालू बालू
मला काय म्हणायचं आहे,
हे का त्यांना आपल्या भावना कळाल्या, त्यांना आपल्या भावना कळाल्या बदली करण्याच्या, तर ते स्वतःच करून घेतील असं मलाच वाटतं. विनंती, हा त्रास देऊ नका. हा त्यांनी स्मित हास्यातून आपल्याला उत्तर दिलं, तुम्ही खाली व्हा, तुम्ही खाली व्हा आणि स्मित हास्यातून असं त्यांनी सांगितलं.
कशामुळे खाली व्हा?
हा हेच विचारा मामा, या पुढे या, या मामा या.
कशामुळे तुम्ही खाली उतरा म्हणा? तुम्ही कुठे गेलते? कशामुळे खाली उतरा म्हणता तुम्ही? तुम्ही जनतेची सेवा काय? भावनांचा उद्रेक झाला अख्ख्या महाराष्ट्रात. लाज वाटायला पाहिजे प्रशासनाला या.
लवकर आहो त्यांच्या ते.
खाली उतरा, कशाला उतरा तुम्ही? त्यांच्या घरच्या लेकरं बाळा मेले असते तर झोपले असते काय असे?